नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज पी डब्ल्यू डी मुख्य कार्यालयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्य अभियंता यांना घेरण्याचा प्रयत्न केला. देवडी सावंगी ते कानोलीबारा रस्त्याचे काम ज्या कंत्राटदाराने केले ते निकृष्ट दर्जाचे. मागच्या पाण्यामुळे रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले. येणाऱ्या जा जाणाऱ्यांना लोकांना त्रासाचा सामना करावा लागत आहे.
ओके. मी आदित्य मुनोत लोकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नागपूर आहे.
मनसे कार्यकर्त्यांनी चार महिन्यापूर्वी तक्रार देऊन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी केली नाही.
आज मुख्य अभियंता या कारणात आम्ही सर्व पदाधिकारी, नागपूर शहराचे अध्यक्ष चंदू बोलाडे आणि माझे सर्व सहकारी या कारणात यासाठी आलो होतो की देवळी सावंगी ते कानोलीबार हा जो बावन्न करोड रुपयाचा जो रोड महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे, त्याचा कंत्राट ज्या लोकांना दिलं ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा ह्या मागणीकरिता मनसे कार्यकर्ता मुख्य अभियंता पी डब्ल्यू डी यांना भेट घेण्यासाठी कार्यालयाला गेले असता मुख्य अभियंता यांनी न भेटता पळ काढल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केले.
त्यामध्ये मागच्या पावसाळ्यापूर्वी असं मोठे मोठे घेणं गड्डे पडलेले होते, ते गड्डे अजूनही बुजवले गेलेले नाहीत.
धन्यवाद.
चार महिने होऊन तक्रार करून सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी त्या रोडची चौकशी केलेली नाही. त्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत आम्ही पत्र दिलं होतं. मात्र आम्हाला भेटीची वेळ बघून मुख्य अभियंता यांनी पळ काढला आणि सुट सुट्टीला गेल्याचं आम्हाला सांगितलं. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने जेव्हा ते आक्रमक झाले त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पुढची तारीख देतो. त्यांच्या अधीक्षक अभियंता भानुसे यांनी आम्हाला लेखी आज निवेदन दिलेलं आहे की आम्ही येत्या आठ तारखेला दुपारी तीन वाजता तुम्हाला वेळ देतो म्हणून, आणि त्यावर योग्य ती चर्चा ते मुख्य अभियंता करू आणि पुढील कारवाईसाठी आम्ही आदेश दिला होता.
मी चंदू लाडे, शहर अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नागपूर शहर. आज आम्ही एका रोडच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाविषयी तक्रार घेऊन आलो होतो. वेळ घेऊन मुख्य अभियंत्यांना भेटायला आलो होतो, पण मुख्य अभियंतांनी आमचा मनसेचं आक्रमक पवित्रा पाहून पळ काढला. त्याच्या त्यांच्या जागी त्यांनी अधीक्षक अभियंता भानुसे साहेबांना आमच्याकडे पाठवलं होतं, पण आम्हाला त्यांच्याशी बोलायचं नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही नेक्स्ट डेट मागितली, तर आठ तारखेला तीन वाजताची वेळ दिलेली आहे. ज्या रोडचा आम्ही विषय उचलत आहे याच्यामध्ये आमचा स्पष्ट आरोप आहे की अधिकारी, कंत्राटदार सर्वांनी मिळून हा घोळ केलेला आहे. तिथे खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. रोडच्या बांधणीच्या आधी पावसाळी नालीचं काम झालं पाहिजे, पण रोडचं काम चालू करून टाकलं घाई गडबडीने आणि कोणतंही चांगल्या पद्धतीचं क्वालिटीचं काम तिथे होत नाही आहे. अशा अनगिनत गोष्टी आम्ही तिथे मांडलेल्या आहे. आता आठ तारखेला जेव्हा मुख्य अभियंता येतील ते तेव्हा आम्ही आक्रमकपणे हा विषय मांडू आणि जागेवर न्याय भेटला पाहिजे या पद्धतीचा आमचा नेक्स्ट आंदोलन राहील.